नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Academy आपल्या या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर जिल्हा न्यायालय भरती 2023 याच्यासाठी लागणारा संपूर्ण काही मटेरियल आहे, प्रश्नपत्रिका आहे, त्याच्यातून आपण प्रश्न चांगले चांगले जे जे विचारलेले आहे ते सर्व प्रश्न आपण उचललेले आहे, इथे आणलेले आहे. तर या मित्रांनो चला सराव करून घेऊया. तर पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, स्वतंत्र पाकिस्तानच्या मागणीचा जनक कोण होता? स्वतंत्र पाकिस्तानच्या मागणीचा जनक कोण होता? सांगायचे याचं उत्तर. याचं उत्तर क्रमांक 1 आहे मित्रांनो, बॅरिस्टर जिना. कोण आहेत? बॅरिस्टर जिना. बॅरिस्टर जिना याचं योग्य उत्तर आहे. दुसरा क्रमांक बघा मित्रांनो, महात्मा गांधी यांनी केसरी हिंद पदवी कोणत्या घटनेनंतर ब्रिटिशांना परत केली होती? महात्मा गांधी यांनी केसरी हिंद पदवी कोणत्या घटनेनंतर ब्रिटिशांना परत केली होती? तर याचं योग्य उत्तर सांगायचं आहे मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे जालियनवाला बाग हत्याकांड. जालियनवाला बाग हत्याकांड इसवी सन 1919 जेव्हा घडला होता मित्रांनो, त्यावेळी महात्मा गांधीजींनी केसरी हिंद पदवी जे ब्रिटिशांनी त्यांना दिली होती ती पदवी त्यांनी त्यांनाच परत केली. बघा मित्रांनो, कांजण्या या आजारावरील लस कोणत्या शास्त्रज्ञाने काढलेली आहे? कांजण्या या आजारावरील सांगायची आहे, कोणी काढलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो एडवर्ड जेन्नर. याचं योग्य उत्तर आहे एडवर्ड जेन्नर यांनी काढली होती. चौथा प्रश्न बघा मित्रांनो, पृथ्वीवरील सर्वात लहान महासागर कोणता आहे? पृथ्वीवरील सर्वात लहान महासागर कोणता आहे मित्रांनो? याचं योग्य उत्तर सांगायचं आहे. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, आर्क्टिक महासागर. याचं योग्य उत्तर आहे आर्क्टिक महासागर. हा जगात पृथ्वीवरील सर्वात लहान महासागर म्हणून ओळखला जातो. पाचवा प्रश्न बघा मित्रांनो, हिराकुंड प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? हिराकुंड प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? कोणत्या नदीवर आहे हिराकुंड प्रकल्प? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, महानदी. ओडिसा या राज्यामध्ये आहे ना, ओडिसा या राज्यामध्ये आहे. ओडिसा या राज्यामध्ये आहे, महानदीवर स्थित आहे हिराकुंड प्रकल्प. सहावा प्रश्न बघा मित्रांनो, दक्कनच्या पठाराने महाराष्ट्राचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? दक्कनच्या पठाराने महाराष्ट्राचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, 90% भाग व्यापलेला आहे. सातवा प्रश्न बघा, तानसा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तानसा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ठाणे. ठाणे जिल्ह्यामध्ये तानसा अभयारण्य आहे. डीएनएचा शोध कोणी लावला? आठवा प्रश्न आहे, डीएनएचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? डीएनएचा शोध कोणी लावलेला आहे? डीएनएचा शोध, तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो फ्रेडरिक मिसर. कोणी? फ्रेडरिक मिसर यांनी लावलेला आहे. नववा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते गुणधर्म धातूमध्ये असतात? खालीलपैकी कोणते गुणधर्म धातूमध्ये असतात? तर याचे योग्य उत्तर आहे यापैकी सर्व, म्हणजे तन्यता, ठिसूळपणा, जडत्व हे सर्व गुणधर्म धातूमध्ये असतात. दहावा प्रश्न बघा, खालीलपैकी ग्रामपंचायत कलम किती आहे? हे सर्व विचारलेले प्रश्न आहे मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन नक्की दाबा. येत्या काळामध्ये तुम्हाला खूप महत्त्वाचं आपलं हे चॅनल ठरणार आहे, कारण इथे विश्लेषणासह थेरी सोबत, विश्लेषणासह थेरी आणि लाईव्ह चॅट, लाईव्ह कॅम्प सोबत आपण क्लास घेणार आहोत. लक्षात आलं का? तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Abhishek Bawne Academy या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर ग्रामपंचायत कलम किती आहे? ग्रामपंचायत कलम किती आहे मित्रांनो? तर याचे योग्य उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक 3, ग्रामपंचायत कलम आहे 40. अकरावा प्रश्न बघा, भारताला पहिला तेल झटका कोणत्या वर्षी बसला होता? भारताला पहिला तेल झटका कोणत्या वर्षी बसला होता? कोणत्या वर्षी बसला होता? भारताला पहिला तेल झटका कोणत्या वर्षी बसला होता? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो 1973. 1973 ला भारताला पहिला तेल झटका बसला होता.
12वा प्रश्न आहे, विभागीय आयुक्तांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? विभागीय आयुक्तांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? विभागीय आयुक्तांचा कार्यकाळ सांगायचा आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. ऑप्शन क्रमांक ए म्हणजे 5 वर्षाचा असतो. किती वर्षाचा असतो? 5 वर्षाचा. चला 13वा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे? तर याचे योग्य उत्तर सांगायचे आहे. तर याचे योग्य उत्तर काय आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. वरीलपैकी सर्व याचे योग्य उत्तर आहे, कारण जालन्याला पण पीटीसी आहे, नाशिकला पण पीटीसी आहे आणि सोलापूरला पण आहे. पीटीसी म्हणजे पोलीस ट्रेनिंग सेंटर. हा सुद्धा विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. 14वा प्रश्न बघा, जगातील सर्वात लांब पर्वत श्रेणी कोणती आहे? जगातील सर्वात लांब पर्वत श्रेणी कोणती आहे? कोणती आहे जगातील सर्वात लांब पर्वत श्रेणी सांगायची आहे तुम्हाला. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, अँडीज पर्वत ही जगातील लांब पर्वत श्रेणी आहे, अँडीज पर्वत. 15वा क्वेश्चन बघा, राज्यघटनेचा कच्चा मसुदा कोणी तयार केला होता? राज्यघटनेचा कच्चा मसुदा कोणी तयार केला होता? राज्यघटनेचा कच्चा मसुदा कोणी तयार केला होता? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, BN राव है ना, BN राव यांनी राज्यघटनेचा कच्चा मसुदा तयार केला होता. प्रश्न क्रमांक 16 बघा, समान नागरिक कायदा कलम कोणता आहे? समान नागरिक कायदा याचा कलम कोणता आहे? समान नागरिक कायद्याचा कलम सांगा भाऊ, सांगा कोणता आहे कलम? समान नागरिक कायद्याचा कलम कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 44 कलम हे समान नागरिक कायदा कलम आहे. 17वा प्रश्न बघा, जागतिक अपंग दिन केव्हा साजरा करतात? जागतिक अपंग दिन केव्हा साजरा करतात? तर याचे योग्य उत्तर आपल्याला सांगायचं आहे. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो 3 डिसेंबर, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3, 3 डिसेंबर. लक्षात येत आहे का? 18वा प्रश्न बघा, राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देत असतात? राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देत असतात? राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देत असतात? याचे योग्य उत्तर सांगायचे आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, उपराष्ट्रपती यांना देत असतात. 19वा प्रश्न बघा, सुबोध रत्नाकर, बावन काशी सुबोध रत्नाकर, बावन काशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह कोणी लिहिला आहे? हा काव्यसंग्रह कोणी लिहिला आहे? तर याचे योग्य उत्तर सांगायचं आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 3, सावित्रीबाई फुले ह्या त्याच्या लेखिका आहेत. प्रश्न क्रमांक 20 बघा, पहिला पर्सनल कॉम्प्युटर कोणत्या कंपनीने तयार केला? पहिला पर्सनल कॉम्प्युटर कोणत्या कंपनीने तयार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, IBM कंपनीने तयार केला आहे पहिला पर्सनल कॉम्प्युटर. 21वा प्रश्न बघा, महापौराचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? महापौराचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो 2.5 वर्ष. 2.5 वर्ष हे योग्य उत्तर आहे. महापौराचा कार्यकाळ 2.5 वर्षाचा असतो. 22वा प्रश्न बघा, तापी व पूर्णा या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले ठिकाण सांगा. तापी व पूर्णा या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले ठिकाण सांगा. याचे योग्य उत्तर आहे सी चांगदेव. कोणता आहे? चांगदेव. या ठिकाणी तापी व पूर्णा या नद्यांचा संगम होत असतो. 23वा प्रश्न बघा, महाराष्ट्र परिवहन महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महाराष्ट्र परिवहन महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे?
तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजे 2, 1961 रोजी महाराष्ट्र परिवहन महामंडळाची स्थापना झालेली आहे. 24वा प्रश्न बघा, अति महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. एल निनोने प्रभावी असलेल्या हिंदी महासागरावरील हवेच्या दाबावर काय परिणाम होतो? एल निनोने प्रभावी असलेल्या हिंदी महासागरावरील हवेच्या दाबावर काय परिणाम होतो? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 बी, का दाब कमी असतो. 25वा क्रमांक बघा मित्रांनो, पुढीलपैकी हिमालयावरील सर्वात उत्तरेकडील रांग कोणती आहे? पुढीलपैकी हिमालयावरील सर्वात उत्तरेकडील रांग कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो सी, बृहद हिमालय. हिमाद्री म्हणतात त्याला, बृहद हिमालय. प्रश्न क्रमांक 26 बघा, दक्षिण भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? दक्षिण भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? याचे योग्य उत्तर सांगायचं आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अन्नाईमुडी हे दक्षिण भारतातील सर्वात उंच शिखर आहे. 27वा प्रश्न बघा, जिल्हा नियोजन मंडळाला वैधानिक दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीने देण्यात आला? जिल्हा नियोजन मंडळाला वैधानिक दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीने देण्यात आला? कोणत्या घटना दुरुस्तीने देण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 74वी घटना दुरुस्ती या घटना दुरुस्तीने देण्यात आला. 28वा क्रमांक बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणता प्रकल्प दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुरू करण्यात आलेला आहे? खालीलपैकी कोणता प्रकल्प दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत सुरू करण्यात आलेला आहे? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो दामोदर प्रकल्प हा दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. 29वा आणि महत्त्वाचा प्रश्न बघा मित्रांनो, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या कितवा वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या कितव्या वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे 2, 62 वर्षापर्यंत पदावर राहू शकतात. लास्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, राज्यसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? राज्यसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? राज्यसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर याचे योग्य उत्तर आहे 4, म्हणजे यापैकी नाही.